सावंतवाडी शहरातील वेंगुर्ला बस स्थानकाची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली असून यामुळे प्रवासी, शालेय विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. बस स्थानकातील सोयीसुविधांची दुरवस्था झाल्याने प्रवाशांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. स्थानकातील फरशा तुटलेल्या असून आतील भागात मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी खिडक्या तुटल्या असून सर्वत्र कचरा साचला आहे. बसस्थानक परिसरातही मोठे खड्डे पडले असून त्यात पाणी साचून चिखल झाला आहे. यामुळे ये-जा करणे कठीण झाले आहे. याशिवाय स्थानक परिसरात वाढलेले गवत आणि अनियमित स्वच्छतेमुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे प्रवाशांना स्थानकात थांबणेही कठीण झाले असून आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. विशेषतः सार्वजनिक वाहतूक सेवेचा वापर करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना आणि महिलांना याचा अधिक त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीबाबत अनेक प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे आवाज उठवला आहे. संबंधित विभागाने याकडे तात्काळ लक्ष देऊन बस स्थानकाची तातडीने दुरुस्ती आणि स्वच्छता करावी, अशी मागणी जोर धरत आहे. प्रवाशांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात प्रवास करता यावा यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलणे गरजेचे आहे.